नमस्ते मैत्रिणींनो, मी कविता पोवार Sakhi Kattaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजकाल सगळ्यांना खोकल्याचा खूप त्रास होत आहे, त्यासाठी मी एक घरगुती उपाय शोधून काढलेला आहे. आज तुम्हाला मी घरच्या साहित्यातूनच एक तुम्हाला टिप्स देणार आहे व त्यामुळे खोकल्याचा त्रास पूर्णपणे कमी होणार आहे.
स्टार्ट.
त्यासाठी लागणारे साहित्य, मोरावळा लागणार आहे आपल्याला, अद्रक लागणार आहे व हळदी लागणार आहे. समजा कच्ची हळद अवेलेबल नसेल तर आपण कडक हळद रात्री पाण्यामध्ये भिजत घालून ती सुद्धा वापरू शकतो. हे सर्व साहित्य आपल्याला बारीक कट करून घ्यायचं आहे आता, किंवा आपण हे खिसून सुद्धा घेऊ शकतो. मी हे सर्व साहित्य कट करून घेतलेलं आहे. हे सर्व मी मिक्सरमध्ये साहित्य घेतलेलं आहे व हे सर्व आपण आता बारीक पेस्ट करून घेणार आहोत. बारीक करताना आपल्याला ह्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी घालून असं मी गाळून घेतलेलं आहे. यामध्ये कच्ची हळद, अद्रक व आवळा आहे. हे सगळ्या गोष्टीपासून आपल्याला सर्व जीवनसत्व भेटत असतात और घशाच्या कोणत्याही पद्धतीची इन्फेक्शन असेल तर ह्या रेमेडीनं तुमचं दूर होणार आहे. सर्वात सुंदर ही घरच्या घरच्या साहित्यातून बनवलेली टिप्स आहे, तर तुम्ही हे नक्की करून पहा, ह्याचा तुम्हाला नक्की उपयोग होईल. तयार झाल्यानंतर हे असं झालेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा व Sakhi Katta चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.